नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती व बालिका दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्राचार्य युवराज मेटे, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले यांच्या शुभ हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त मुलींनी सावित्रीबाईंची वेशभूषा परिधान करून त्यांना आदरांजली वाहिली. त्यांच्या महान कार्याची ओळख दिव्या भारत इयत्ता नववी ब, निकिता श्रीराम इयत्ता नववी ब, मी सावित्रीबाई बोलते एकपात्री नाटक आम्रपाली गायकवाड इयत्ता नववी अ, ओव्या सावित्रीबाई फुले यांचा साक्षी वटकर इयत्ता पाचवी अ, कविता सावित्री तू होतीस म्हणून हे गीत मीनाक्षी पामू, निकोता श्रीराम, दिव्या भारत, अर्चना गरदास इयत्ता नववी ब प्रयोगाद्वारे करून घेतली.
शिलेदार तीच सावित्री आज जगाची शिलेदार. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या प्रस्ताविकेला या ठिकाणी सुरुवात करते. ज्या काळात मुली जन्माला येणं हे सुद्धा पाप समजलं जात होतं, त्या काळात मुली नऊ दहा वर्षाच्या झाल्या की त्यांचं लग्न त्यांच्यापेक्षा वीस ते पंचवीस वर्ष वयानं मोठ्या असणाऱ्या पुरुषांशी लावून दिलं जात होतं. त्या काळात महिलांना शिक्षणाचे अधिकार नव्हते, त्यांना समाजात मान सन्मान नव्हता.
आज सात झाला. तू होतीस म्हणून सावित्री माझ्या जगण्याला अर्थ आला, माझ्या जगण्याला अर्थ आला. शिक्षित झाली, ज्ञान मिळाले, भयमुक्त झाली नारी. तू पाया जगाचा, तुझवर उभी दुनिया सारी. बेटी बेटा समान सारे, तू कायदा कसा केला. तू होतीस म्हणून सावित्री माझ्या जगण्याला अर्थ आला.
स्त्रियांना दिले शिक्षणी मान जी जी जी, स्त्रियांना दिले शिक्षणी मान जी जी जी. चार भिंतीच्या व आत सोसे शिवगाळ मारहाण, सोसे शिवगाळ मारहाण. फक्त चूल आणि मूल, नाही कुठला उत्सव सण, नाही कुठला उत्सव सण. आली ज्योतिबा कैवारी, कर्ण महिलांचे रक्षण, कर्ण महिलांचे रक्षण. स्त्रियांना दिले शिक्षणी मान जी जी, स्त्रियांना दिले शिक्षणी मान जी जी जी.
प्राचार्य युवराज मेठे यांनी आपल्या मनोगतातून सावित्रीच्या वेशभूषेत तयार होऊन आलेल्या सर्व विद्यार्थिनींचे कौतुक केले. मुलींनी सावित्रीबाईच्या कार्याचा वसा असाच तेवत ठेवावा. त्याप्रमाणेच उपमुख्याध्यापक धर्मसाले सर यांनी आपल्या मनोगतातून मुलींनी शिकून आयुष्यात पुढे उंच भरारी घ्यावी असा मौलिक संदेश दिला. या कार्यक्रमास पर्यवेक्षक दत्तात्रय मिरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन झोकारे, रजनी बोलाबत्तीन, सविता चिप्पा व सर्व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार स्वप्ना मोरे यांनी केले.